वातावरण बघू शकता. आमच्या अक्का पण एक चुलीवरती स्वयंपाक करते, बघू शकता. काय करणार आहे अक्का आज तू?
ही जिरी मिरची घेतली, ही कुटायची, बारीक करायची.
हा हा.
आणि
काय बनवणार आहे तू?
चिगळाच्या भाजीची धपाटी.
शिगायची भाजी बघू शकता, छान आहे मस्त.
दावा.
बघा आमच्या अक्काने कुटून घेतले, बघू शकता. असं बारीक करून घ्यायचं.
डाळीचं पीठ हो, डाळीचं पीठ, हे गव्हाचं पीठ.
हां.
आणि हे ज्वारीचं पीठ.
हां, त्यात बारीक करायचं.
ही बारीक केलंय, ही मिसळायचं त्याच्यात.
हे टाकायचं सगळं त्याच्यात.
मिरची, जिरी, ओवा, कोथमीर, लसूण.
असं टाकायचं का?
हां.
बघू शकता तुम्ही, आमच्या अक्काने रानातून आणली चिगळची भाजी, बघू शकता.
हा, बघा कसली अशी दावकी.
दाखवली, छान आहे भाजी. अशी धुवून घ्यायची, बघू शकता.
अशी. अशी टाकायची पिठात.
अशी पिठात टाकून घ्यायची, अशी पिठामध्ये टाकून घ्यायची भाजी. पीठ मळून घ्यायचं, बघू शकता. पीठ मळून घ्यायचं. पाणी ओतून मळून घ्यायचं ना?
मिसळून घेतली, हे कसं मिसका करायचा.
आज आमच्या आका बनवणार आहे चिगळच्या भाजीची धपाटी. आधी मिसळून घ्यायचं का?
हे मिसळायचं आणि ओलं करायचं.
असं मिसळून घ्यायचं, परत मग पाणी ओतायचं, पाणी ओतून मिळायचं. इकडं चूल पेटवलेली आहे.
लय भारी होते ते.
अयो, चिगळच्या भाजीच्या?
हो.
बघा आता.
ज्वारीच्या पिठात, बाजरीच्या पिठात भाकर.
तुम्ही पहिल्या काळात असंच करत होता वय?
आम्ही असलंच खात होतो, ताजं ताजं.
रानात हुडकून आणायचं. लय मस्त लागत असं.
आम्हाला बाजारच नव्हता पाहिजे.
मग असं रानात आणायचं वय?
घरच्या रानात लावायचं आणि खायचं.
रानातून आणले का? ही पण तुला तुझ्या मम्मीने शिकवलं असेल का मनाने शिकली?
मग एकदा बघितलं शिकतोच माणूस.
होय, एकदा बघितलेलं का करताना? बघा आमच्या आकाने किती छान म्हणून घेतलेलं आहे.
बघू शकता आकाने किती छान पीठ मळून घेतलेलं आहे.
मग त्यात किती घातलंय? कोथमीर, लसूण, हिरवी मिरची, जिरी, ओवा, हळद, गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ आणि पुन्हा ज्वारीचं पीठ. आणि हे कसलं झालंय बघा.
किती मस्त झाले, दाखवा आका.
मग
बघू शकता किती छान मळून घेतले आमच्या अक्काने. बघा,
शिजून घेतली.
बघू शकता आमच्या अक्काने तवा तापाई ठेवला आहे चुलीवरती. तर आमच्या अक्का बनवणार आहे चिगळच्या भाजीची धपाटी. आका हे कशासोबत खात्यात?
अगं खात्यात मस्त, कशाबरोबर बी खात्यात, कोरडी भारी लागत्यात.
कोरडी छान लागतात का?
कालवण मांडायचं कोणाला नाही लागलं तर.
होय. कसं उंडा करायचा? उंडा करून घ्यायचा का असा? बघू शकता सर्वांनी आमच्या आका कशी उंडा करते. आका असं करून घ्यायचं का?
हम्म.
असे धपाटे थापून घ्यायचे. एक फडकं घ्यायचं आणि त्याच्यावरती थापायचे. तवा टाकाय ठेवला. ताट आहे का ठेवायला?
हम्म. काय
बघू शकता आमच्या आकाने किती छान थापले गोल. असे बिया पाडायचे.
हम्म.
बघा आकाने कसं टाकलंय.
बोलताना ताटले.
बघा किती छान भाजले. दुसरं थापून घेते आका. कसं भाजलंय ते बघू शकता.
चिगळच्या भाजीचे धपाटे. आमच्याकडे वातावरण किती छान झाले बघू शकता, किती छान हवा सुटली आहे. आमच्याकडे वातावरण किती छान झाले बघू शकता, किती छान हवा सुटली आहे.
बघितले का? चव लागली बघ.
वातावरण छान झालेलं आहे, हवा सुटली आमच्या इकडं. नाही तर आमच्या अक्का धपाटे करते चिगळच्या भाजीचे. छान थापून घेतलेलं आहे.
असं भाजलंय हे का आता.
आमच्या अक्काने किती छान भाजले ते बघू शकता. असं टाकून घ्यायचं.
हो, ते टाकलं वर, ते भाजलं, त्याला असं तेल सोडायचं.
असं तेल सोडायचं का?
हां.
पाणी पण सोडायचं बाई.
मग उन्हीच हात तेलाचा.
होय. आता आका दुसरं, अजून तिसरं करायला लागले. बघा, त्याच्यावरती असं घ्यायचं. अगं ती दोन दोन धपाटे का टाकते? खालचं धपाट त्याच्यावरती का टाकते?
उकाडतं चांगलं.
म्हणजे चांगलं होतं का?
हां, उकडून निघतं.
होय.
भाजून निघतं.
कसं टाकायचं?
असं सोडायचं.
असं तेल सोडायचं.
पाटी कसली झाल्यात.
छान.
पिवळी जरत येतात का वळखू भाजीचीच म्हणून बघा, खाऊन बघा.
खाऊन बघा आणि करून पण बघा.
खाऊन बघा आणि मग सांगा.
किती छान धपाटे केल्यात चिगळच्या भाजीचे, बघू शकता.
मला सांगा. बघा कशी झाल्यात, खाऊन बघा आणि चव सांगा.
आणि करून पण बघा.
तिकडं भाजीची चव सांगा.
आणि करून पण बघा.
करून बी बघा आणि चव बी सांगा कशी लागते रानातल्या भाजीची बारक्या.